नमस्कार. ऐकूया विजयी पांडुरंगाची माहितीपूर्ण असलेली स्वरचित आरती. पैठण गावी शांती ब्रह्म हे एकनाथ महती, दास बनून भरी देव रांजण करूया आरती. पंचधातूची मूर्ती दिसते विठ्ठल रूपाची, विजयी पांडुरंग म्हणती भेट प्रसादाची. रामदेवराय स्वतः येथे देव घेऊन येती, दास म्हणून भरी देव रांजण करूया आरती. एकनाथ विनविती मूर्ती समीना श्रीमंत, विटेवरती शब्द उमटले प्रसन्न हो भगवंत. लोणी साखर घेण्यासाठी उजवा हात पुढे करीती, दास बनून भरी देव रांजण करूया आरती. खोल निरुंद किती मोठा हो रांजणदाराशी, पुरणपोळीचे भोजन सर्वा कुणी न राही उपाशी. भक्तांची अशी सेवा करण्या प्रत्यक्ष देव अवतरती, दास बनून भरी देव रांजण करूया आरती. परमशांती हो मिळते येथे हा संतांचा राजा, भालदार की देव करीती स्वामी एकनाथ माझा. शब्द फुलांचा हार सुगंधी स्मिताच्या हाती, दास बनून भरी देव रांजण करूया आरती. पैठण गावी शांती ब्रह्म हे एकनाथ महती, दास बनून भरी देव रांजण करूया आरती. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ आपण पाहत आहात. आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ जर आवडला तर परिचितांनाही पाठवा आणि अभिप्राय जरूर लिहा. संत एकनाथ महाराज म्हटलं की आपल्याला आठवतं ते पैठण गाव. त्यांचा जन्म इसवी सन 1533मध्ये पैठण या गावीच झाला. वडिलांचं नाव सूर्यनारायण आणि आईचं नाव रुक्मिणी. आईवडिलांचं छत्र फार लवकर त्यांच्या डोक्यावरून गेलं, त्यामुळे फार काळ त्यांना आईवडिलांचा सहवास लाभला नाही.
आणि एकनाथांचं पालनपोषण त्यांच्या आजोबांनी आणि आजीनी केले. चक्रपाणी आणि सरस्वती हे त्यांचे आजी आणि आजोबा आणि संत भानुदास हे त्यांचे पणजोबा होते आणि ते सूर्योपासक होते. ही उपासना वंशातून पुढे प्रगट होते ती अशा प्रकारे. देवगड येथील 40 गावचे रहिवासी दत्त उपासक, त्यांचे आडनाव देशपांडे, ते यवन दरबारी अधिपती होते आणि गुरु म्हणून संत एकनाथांनी त्यांना मनोमन मानले होते. त्यांनी मनोभावे गुरु सेवा केली. दत्तात्रेयांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शनही दिले. द्वारपाल म्हणून दत्तात्रेय नाथांच्या दारी उभे असत. पैठणजवळील वैजापूर येथील एका मुलीशी म्हणजे गिरिजाबाईंची त्यांचा विवाह झाला. पुढे गोदावरी, गंगा आणि ह्या त्यांच्या मुली आणि मुलाचं नाव होते हरी. हा हरी पंडित म्हणून पुढे प्रसिद्ध झाला. विजयी पांडुरंगाची ही जी कथा आपण आरतीच्या माध्यमातून ऐकली, ती कथा एक आख्यायिका रूपाने आपल्याला ऐकायला मिळते. कर्नाटकातील राजा रामदेवराय यांनी विठ्ठल भक्त असल्यामुळे छान पंचधातूची विठ्ठलाची मूर्ती करून घेतली. मूर्ती तयार झाल्यावर त्याच्यासाठी मंदिर बांधायची जागाही निश्चित केली. काही दिवसांनी तिथे प्रतिष्ठापना करणार तर रामदेवरायांना स्वप्न दृष्टांत झाला आणि मला इथे तू स्थापन करू नकोस असं स्वप्नात त्यांना प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं. हे स्वप्न बघून त्यांना जाग आली आणि त्यांनी विचार केला, मी तर देवासाठी म्हणजे इथे मंदिर व्हावं म्हणून पंचधातूची मूर्ती करून घेतली आणि स्वप्नात देवानेच सांगितलं मला इथे स्थापन करू नको. त्याने ध्यानधारणा करून देवाची उपासना केली आणि पुन्हा त्यांना स्वप्न दृष्टांत झाला की इथे स्थापन केलंस तर तुझा वंशाचा नाश होईल, मला इथे स्थापन करू नकोस. मग त्यांनी स्वप्नातच देवाला विचारलं, इथे स्थापन करू नको तर तुम्हाला कुणाकडे राहायचंय? तेव्हा देवाने त्यांना उत्तर दिलं, पैठणला माझा परमभक्त एकनाथ राहतो, त्याच्या घरी तू मला नेऊन दे. रामदेवरायांनी देवाची इच्छा मान्य केली आणि लावा जाम्यासकट रथ, घोडे, आणखीन काही साहित्य बरोबर घेऊन देवाची मूर्ती घेऊन ते पैठणला आले. पैठणला जेव्हा ते आले तेव्हा स्वतः एकनाथ महाराज कथा सांगत होते. त्यांची कथा पूर्ण होईपर्यंत रामदेवराय शांतपणे बसले आणि नंतर त्यांनी एकनाथांची भेट घेतली आणि स्वप्न दृष्टांताची सगळी कथा त्यांना सांगितली. कथा ऐकल्यावर, ती मूर्ती पाहिल्यावर एकनाथ इतके भारावून गेले की खरंच देव आपल्या भक्ताच्या भक्तीने कसा ऋणी होतो याची ही गोष्ट आहे. एकनाथ महाराजांनी हात जोडले, त्या मूर्तीच्या पायावर डोकं ठेवलं आणि म्हणाले, अरे तू राजाच्या पदरी होतास, तुला राजाने तयार करून घेतलं मंदिरासाठी, आणि तू का बरं राजाकडून इथपर्यंत प्रवास करून आलास? डोळे उघडले त्यांनी आणि मूर्तीच्या खाली जी वीट आहे त्याच्यावर अक्षर लिहून आली, दास जेऊ घाला, जेऊ घाला न मला. तुम्ही जेवायला घाला नाही तर घालू नका, मी इथेच राहणार आहे. राजाच्या पदरी ते मंदिर राजात त्यांच्या असतं तर किती रोजचे उपचार सगळे झाले असते, पण आपल्याला एकनाथांच्या घरी ही मूर्ती त्यांच्या देव्हाऱ्यात वरच्या कोनाड्यात दिसते. आणि जेव्हा गिरिजाबाईंना त्यांनी बोलवलं, गिरिजाबाई ही बाहेर आले, अगं ही बघ ही मूर्ती घेऊन आलेत म्हणून. मूर्ती बघितल्यावर म्हणे प्रसादासाठी लोणी साखर आण बरं. गिरिजाबाई तातडीने आत गेल्या, लोणी आणि साखर घेऊन आल्या. नैवेद्य दाखवायला त्यांनी ती वाटी समोर ठेवली आणि डोळे मिटून पाणी फिरवून नैवेद्य दाखवला. कमाल अशी वाटते, देवानी उजवा हात पुढे केला आणि त्या हातावरती लोणी साखर प्रत्यक्ष एकनाथाने ठेवलं. त्यांच्या घरात जी देव्हाऱ्याच्या वरच्या कोनाड्यात असलेली ही मूर्ती सदैव फुलांनी भरलेली असते, पण काही ठराविक वेळी जेव्हा मूर्ती आपल्याला दर्शन द्यायला बघायला मिळते तेव्हा कुठल्याही मंदिरात कमरेवरती हात असलेली विठ्ठल रखुमाईची मूर्ती असते, पण ह्या मूर्तीचा हात मात्र उजवा हात सरळ खाली आहे आणि डावा हात कमरेवरती आहे, आणि तो हात आजही लोणी साखर घातल्याच्या ओशट्टपणाची खूण आपल्याला दाखवून देतो. अशी ही विजयी पांडुरंगाची अतिशय आश्चर्यकारक असणारी कथा ही जेव्हा वाचायला मिळाली त्यातून ही आरती सादर झाली. अनेक संतांची आपण कथा माहिती वाचतो. नामाची, नामस्मरणाची एकरूपता, भक्तीची प्रचिती जेव्हा येते तेव्हा भगवंत ती वैश्विक शक्ती साक्षात आपल्या मनात असलेल्या रूपाने साकार होते आणि साह्यकारी होते. आणि मला असं वाटतं की माहितीचा मेघ जणू बरसू लागतो, शब्दांचे बीज असे रुजू लागते, ओळींचे रोप वाढू लागते, आरती कविता तयार होते, आरती कविता तयार होते. धन्यवाद.